नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र नीलांबरी आणि पौर्णिमा म्हणत असतात की ही मानसी खूप हळू काम करते, कधी आणणार इथे, इतकी भूक लागली आहे. तेव्हा आजी म्हणतात की तुमच्या ह्या लेकीला सुद्धा जरा कामाची सवय लावा, नुसतंच ती मानसी का एकटे जीव काढणार का? दुसरीकडे आता आकाश आणि भूमी दोघे डॉक्टरकडे गेलेले असतात. भूमी मात्र डॉक्टरसमोर हात जोडून उभी असते. तेवढ्यात आकाश तिथे येतो आणि आकाश विचारतो, तू का अशी हात जोडून उभी आहे? तेव्हा ती म्हणते, काही नाही, मी फक्त डॉक्टरांचे आभार मानते आहे. तेव्हा मात्र आकाश म्हणतो, मग आपण दोघेही मिळून डॉक्टरांचे आभार मानू आणि दोघेही हात जोडून उभे राहतात. इकडं मात्र हॉस्पिटलमध्ये नीलांबरीने सगळा घडलेला प्रकार बघितलेला असतो आणि तो मात्र आता पौर्णिमाच्या मोबाईलवर फोन करून रागिनीला सगळं सांगत असते. तेव्हा मात्र रागिनीचा खूपच संताप होतो आणि ती म्हणू लागते की याचा अर्थ आकाशपासून काहीतरी सत्य भूमीने लपवलेलं आहे, ते आपल्याला कळलं पाहिजे. दुसरीकडे नीलांबरी पैसे मागत असते, त्यामुळे आता रागिनीचा संताप होत असतो आणि पौर्णिमा मात्र रागिनीला शांत करत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता भूमी ती फाईल लपवत असते आणि हे सत्य आकाशला कळलं नाही पाहिजे असं देवीजवळ प्रार्थना करत असते. दुसरीकडे पौर्णिमा ही फाईल फक्त हाती लागली पाहिजे, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील असं म्हणू लागते. त्यानंतर रागिनी सुद्धा तेच म्हणते आणि या बाळामुळं हिने मला खूप छळलं आहे ना, मला फक्त सत्य कळायला हवं काय आहे ते, मग बघ मी आता हिला कसा त्रास देणार ते, असं म्हणून ते तिघेही जण प्लॅन करू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.